शक्तिपीठ बाधित शेतकरी बचाव समितीच्या वतीने बोंब मारो आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन मंगळवारी सकाळी 11 वाजता करण्यात आले. यावेळी महायुती सरकारच्या नावाने बोंब ठोकण्यात आली. तसेच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या नावाने घोषणाबाजी करण्यात आली. घोषणांनी जिल्हाधिकारी परिसर दणाणून सोडला होता. आंदोलनाचे नेतृत्व उमेश देशमुख, महेश खराडे, सतीश साखळकर यांनी केले. यावेळी देशमुख म्हणाले, शेतकऱ्यांना लुटण्याचा धंदा सरकारचा आहे, मात्र शक्तिपीठ रद्द केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. महेश खराडे म्हणाले, फडणवीस सरकार शेतकऱ्यांना मातीत घालत आहे, मात्र आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. सरकारचे षडयंत्र हाणून पाडू. साखळकर म्हणाले, शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचा प्रकार थांबला पाहिजे. यावेळी प्रभाकर तोडकर, अजित हळीगले, विष्णू पाटील, उमेश एडके, अधिक पाटील, रघुनाथ पाटील, रवींद्र साळुंके, नितीन जांभळे, सुनील पवार, विक्रम हारुगडे, राजाराम माळी, रमेश एडके, अधिक शिंदे, श्रीकांत पाटील, शिवाजी पाटील, दत्तात्रय पाटील, राजू एडके, प्रमोद एडके, पांडुरंग मिसाळ आदीसह अन्य शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या सरकारच्या नावानं, फडणवीसच्या नावानं,
अजितदादाच्या नावानं, एकनाथ शिंदे नावानं.
शक्तिपीठ महामार्गाच्या संदर्भामध्ये जे गेल्या फेब्रुवारीला अधिसूचना काढली होती, त्या अधिसूचनेला सांगली जिल्ह्यातल्या 19 गावातल्या शेतकऱ्यांनी 1000च्या वर हरकती घेतलेल्या होत्या, परंतु त्या सर्व हरकती उपविभागीय अधिकारी मिरज यांनी फेटाळलेल्या आहेत. त्या फेटाळलेल्या हरकतीचे जे निकालपत्र आहे त्या निकालपत्राची आज जिल्हाधिकारी कचेरीसमोर होळी करण्यात आलेली आहे. आम्ही गेल्या 1.5 वर्षापासून सरकारला सांगत आहोत की हा शक्तिपीठ महामार्ग हा शक्तिपीठ शेतकऱ्यांच्या जीवन उद्ध्वस्त करणारा महामार्ग आहे, त्यामुळे हा शक्तिपीठ महामार्ग रद्द केला पाहिजे अशा प्रकारची मागणी घेऊन आंदोलन करत असताना सुद्धा आजही सरकार ऐकायला तयार नाही, म्हणून आज या ठिकाणी निकालपत्राची होळी करण्यात आलेली आहे. पुढच्या काळात सरकारनं या शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार जर केला नाही तर शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी सरकारच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन उभा केल्याशिवाय राहणार नाहीत, हा इशारा आम्ही आज या ठिकाणी देत आहोत.
शक्तिपीठ महामार्ग रद्द
झालाच पाहिजे,
शक्तिपीठ महामार्ग रद्द अरे या सरकारचं करायचं काय?
झालाच पाहिजे. खाली डोकं वर पाय,
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
अरे देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
अरे अजितदादाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
अरे एकनाथ शिंदेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.